बाळासाहेब आंबेडकरांची पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका. परभणी लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार पंजाबराव डख यांच्या प्रचारार्थ आज दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी शहरातील जिंतूर रोडवरील नूतन शाळेच्या मैदानात जाहीर प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी मंचावर वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज संपन्न झालेल्या सभेदरम्यान बोलताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधत जोरदार टीका केली. आज संपन्न झालेल्या सभेस मोठ्या संख्येने महिला व नागरिकांची उपस्थिती होती. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
नरेंद्र मोदी हा त्या माकडीनीसारखा आहे. वेळ आली तर ती माकडीनं आपल्या पोराला सुद्धा डुबवते आणि त्याच्यावरती उभा राहून करते, आहे की नाही? हा त्याच्यातलाच आहे. संघवाले आहेत, त्यांचं आमचं प आपलं पटत नाही, काय का ते वैदिक धर्मवाले आहेत, आम्ही संत परंपरेवाले आहोत, तेव्हा जुळण्याचा मार्ग नाही. पण आम्ही आज सर ह्या संघ कार्यकर्त्यांना विचारतो, गेल्या वर्षभरामध्ये नरेंद्र मोदी यांनी मोहन भागवत यांची भेट घेतली. मी हे का विचारतोय तर संघानेच मोदीला पंतप्रधान केलं गोव्याच्या बैठकीमध्ये.